नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
अरे
काला काला कापूस पिंजला रे.
पुढे बोल. ढगाशी वारा झुंजला रे, ते राहिलं ना बाळा, ते घे.
आता माझी पाली मीच देते ताली.
हात गेला खाली, मुंग्या मला आली, बस झालं. वा, अरे काय गोड मुलगी आहे यार. हे मुली, हाय, तुझं नाव काय ग?
हाय, मी वनी.
मी गौरव दादा.
अरे बापरे, हाय.
हाय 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 हाय.
दादा, हे रंगीबिरंगी ह्याच्यामध्ये काय ठेवलंय?
काय ग? ह्याच्यात केक आहे, केक.
केक आहे?
हा केक. ए बाळा, हा
दादा, केक कसा असतो रे? मी आयुष्यात कधीच केक नाही खाल्लाय माहितीये.
हा
तो खायचा असतो?
हो बाळा, तुला वाटलं केक लावून आंघोळ करतात? हे नको करू यार.
माझा एक दादा आहे ना, तो असा हसतो. हा, मला केक पाहिजे, त्याच्यावरती ती अशी क्रीम असते ना, मी कधीच नाही खाल्ली आहे, मला दे ना.
अच्छा असं असतं का? हा हो हो काय?
त्याच्यावरती चेरी असते ना, ती पण नाही मी कधीच खाल्ली आहे, मला दे ना केक,
तू लहान मुलगी असलीस ना तरी खोटं बोललेलं लाळेसारखं तोंडातनं बाहेर येतंय. तूच आधी दे.
मला दे ना प्लीज, दे ना.
देणार, पण हा केक माझ्या मैत्रिणीसाठी आणलाय. आज तिचा बर्थडे आहे ना, तिचा बर्थडे सेलिब्रेट करूया, मग आपण सगळ्यांनी केक खाऊया.
नाही, मला आता पाहिजे, दे ना.
अरे नाही ना, तिचा बर्थडे हे दे सांग का नाही, बस तिथं. सांगितलं ऐकायला येत नाही? सांगतो ना माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, आपण सगळ्यांनी केक खाऊया.
वनी का इंसल्ट छोड़ेगा नहीं साला.
ए पुष्पा गुच्छ, बस तिथं सांगितलं.
चोर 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 पकडा चोर चोर.
चोर, ए चोर, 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 ए चोर, ए चोर, ए चोर, ए चोर, रुक रुक, ए रुक रुक, ए चोर, चोर, ए चोर, ए चोर, ए चोर, चोर, ए चोर, ए माझा केक, ए माझा केक, ए माझा केक, माझा केक, ए माझा केक, नाही नाही, माझा केक, माझा केक, माझा केक, पकड पकड.
थांब रे. अरे सोड मला. अरे ये चोर चोर. ए, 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 वा, बरं झालं पकडलंस, बरं झालं पकडलं.
चोर, चोर, काय झालं? थांब, थकले असाल हे कसं?
मला दमवतोस, पळतोस.
नाही.
हा हा, अरे चोर आहेस, चोर आहेस.
मला कशाला मारताय? पण मी काय केलंय?
हा हा, मला दमवतोस, पोलिसांना दमवतोस.
कोण चोर आहे? मी चोर नाही, हा चोर आहे.
साहेब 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 साहेब, चोर आहे म्हणून मारताय का तुम्ही दमलात म्हणून मारताय?
ये शान्या, चांगल्या घरातला वाटतोस म्हणून तुला मारत नाही, पण हा भामटाय, हा भामटाय.
कोण? एक मिनिट थांबा. कोण चांगल्या घरातला? अहो साहेब, हा चोर आहे, ह्याला मी पकडलंय.
हा हा चोर आहे.
अहो नाही साहेब, नाही, मी चोर नाही आहे.
हा
मुळात काय आहे, आमच्या घराण्यात चौर्यकर्म करायची प्रथाच नाही आहे, परंपराच नाही आहे. आणि मुळात माझ्या मुखकमलाकडे बघून तुम्हाला वाटतंय का मी शर्वलिक असेन म्हणून?
ए भात झाला, भात झाला. ए ए
काय ए असं का बोलतो बे? मग असं का बोलला? अरे मी चोर नाही असं बोलला.
मी असं
ए भामट्या, इकडे बघ, त्याच्या भाषेवरून तो चांगल्या घरातला वाटतोय,
काय साहेब मुद्दाम करतोय साहेब ते.
ए चोर, ए चोर, ए चोर, माझी चैन, चोर पकडा.
तुझ्या चेहऱ्यावरून तो.
आता याल एवढ्या वेळात चोर चोरीचा माल विकून चोरी करून सगळं करून जाईल, दुसऱ्या दिवशी परत चोरी करेल. चोर पकडा असं याल.
ए चोर तो चोरवर मिमिक्री, एवढी फालतू मिमिक्री करशील, एकट्याने शो पाडणारस?
नाही
हा
साहेब, चोर तो चोरवर शिरजोर अशी म्हण आहे ती.
तू मुद्दाम करू नका असं म्हण, असं मुद्दाम करू नको तू. साहेब हा हा चोर आहे साहेब, मला माहिती आहे ना. हा
ए घबऱ्या, तू चांगल्या घरातला वाटतोय म्हणून तुला काय बोलत नाही. तू पोलीस स्टेशनला चल.
एक मिनिट, आपण मी चोरी केलीच नाही तर.
ए, आत्ता आत्ता कळेल कोणी चोरी केली. बाई यांच्याकडे बघा, यांनी तुमची चेन मारली आहे.
खरं सांगू का, मला चेहरा दिसला नाही, ते पाठमोरं बघितलं ना, लांब केस होते एवढंच कळलं. आणि हे जॅकेट घातलं होतं अंगात.
साहेब तुम्हाला असं खरंच वाटतं की मी एकटा शो पाडेल म्हणून? हे बालनाट्य नाही पाडणार का आपला शो?
ये, मारीन धरून.
पण मी खरं सांगतो साहेब, मी चोरी नाही केली साहेब.
ती बाई सांगते हे जॅकेट घातलेलं. हा, तू तू चोर आहेस.
नाही साहेब, हे जॅकेट ह्याचं आहे साहेब, मीच काढलंय अंगात नाही, ह्याचं जॅकेट आहे.
नाही साहेब, मला सांगा, मुळात माझ्याकडे बघून तुम्हाला मी हा भडक रंगाचा छछोर जॅकेट घालीन का असं वाटतंय तुम्हाला?
मी शपथ सांगतो साहेब, मी चोरी नाही केली साहेब, हा चोर आहे.
त्याला
काका, मी सांगू, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय म्हणून बोललो.
बा हा बघ, आई शपथ. एक मिनिट साहेब, वहिनी वहिनी खरं खरं सांग साहेबांना. बघा मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, ते जे बोलतात ते सगळं खरं असतं. तू साहेबांना सांग कोण आधी आलं नंतर कोण आलं, सगळं तू खरं खरं सांग. सांग बाळा.
सगळी गोष्ट सांगशील तिला.
नाही नाही म्हणजे हा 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 गपचेची.
बाजूला हो, गप त्याची बाजूला हो, बाजूला हो.
हा
ए इकडे मला सांग, कुठला काका इथे तुझ्या बाजूला बसला होता?
हा हा बाळा, हा
कुठला काका धावत आला? आणि ह्याच्यातला कुठला काका चोर आहे?
हा हा
हा काका आहे ना,
हा बघितलं, हा काका.
तो माझ्या शेजारी बसला होता.
ए अरे मी होतो ना, हा नंतर आला ना.
नाही, हा चोरते, हा जॅकेट ह्यानी घातला होता.
अरे काय खोटं बोलते अरे पोरगी, खोटं बोलते.
काय काय
मारा, फटकवा.
काय बोलला?
फटकवा.
मगाशी काय बोलला?
काय?
मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, मुलं खोटं बोलत नाही.
हा.
तिने सांगितलेलं आहे तू चोर आहे, तू पोलीस स्टेशनला चल.
ऐका साहेब, मी तिला केक देत नाही ना म्हणून ती खोटं बोलते साहेब.
नाही, मी नाही खोटं बोलत आहे.
हा?
हा केक माझ्या काकांनी आणलाय माझ्यासाठी.
हा केक तुझ्या काकांनी?
हो हो हो, मी आणला तो केक, मी आणला.
ए का
काय झालं, गेल्या वर्षीचा वाढदिवस मी हिचा विसरलो म्हणून मी आता दिलगिरी व्यक्त करण्यासाठी म्हणून तो केक आणलेला आहे.
अरे दिलगिरी कसली दिलगिरी याला सांगा साहेब तुम्ही. हा काही बोलतो साहेब, मी सांगतो नाही शपथ साहेब.
साहेब मी काय म्हणते, जरा सरबत किंवा कोल्ड्रिंक वगैरे मिळेल का? मला दम लागलाय हो.
तुम्ही जरा पटापट बोलाल का? स्किटला पण दम लागलाय हो.
अरे यार
इथे काय टुरिस्ट गाईड म्हणून आलोय? तुमच्या चेनसाठी आलो ना इकडे? गप्प बसा.
पाणी संपलंय म्हणून
खरं खरं सांग, खरं खरं सांग, कुठला काका नंतर आला, कुठला काका आधी होता, खरं सांग.
अरे मी खोटं नाही बोलत, शपथ. काका, तुला पण मुलगी असेल ना, ती कधी खोटं बोलते का?
हा बोल.
ही खोटं बोलते साहेब. ऐक साहेब, साहेब ऐका साहेब, रडू नका साहेब, ती खोटं बोलते माझं ऐका साहेब.
अरे बापरे, अरे बाप,
साहेब साहेब
पप्पी,
घ्या की.
ए
माझ्या पोरीचं नाव पप्पी हो. माझ्या पप्पीला मी अशी मोठी होताना कधी बघितलीच नाही. नेहमी पाळण्यातच बघितली, पाळण्यातच मोठी झाली. तिला कधी वेळच देता नाही आला. सकाळी ड्युटीवर जाताना पप्पी झोपलेली असायची, रात्री ड्युटीवर आल्यावर पप्पी झोपलेली असायची.
आणि पप्पीची मम्मी?
मारा त्याला, फटकवा, फटकवा,
चल
चल चल चल
फटकवा, तुडवा पप्पीच्या मम्मीवर विनोद.
पोलीस स्टेशनला चल, पोलीस स्टेशनला चल. नाही ह्याला दाखवतो पप्पीची मम्मी काय करते.
नाही नाही नाही
आता उसको.
काय काय चाललंय गौऱ्या? गौऱ्या, काय गोंधळ आहे हा?
ए ए
तुम्ही यांच्या कोणात? या माणसाने त्यांची चैन मारली आहे.
हा.
नाही नाही चेतना, मी चेन नाही चोरली, नाही चोरली मी.
गौऱ्या तू, गौऱ्या तू चेन चोरलीस? गौऱ्या यार, मी येणारच होते ना, 5 मिनिटात येणार होते मी. तू चेन चोराची काय गरज होती?
सांगा आता कसा वाचवाल शो? आणि तुम्ही मला बोलता साहेब? हा या वाक्याला काय लॉजिक आहे? मी येणार होते, कशाला चोरी केली? अरे हे बघा, हा एवढं जोरात, एवढं जोरात माराल.
फटकवा, फटकवा.
अगं मी चेन चोरली नाही साहेब, मी शपथ चेन चोरली नाही का?
एक मिनिट, एक मिनिट साहेब, तुम्ही कशावरून म्हणताय हा चोर आहे?
हा हा हा
तुम्हाला याच्याकडे चेन सापडली आहे?
नाही म्हणजे मी याची झडती नाही घेतली आहे.
हा साहेब माझ्याकडं चेतना
हात वर कर,
गौऱ्या घाबरू नको.
हात पाय वर कर.
उभं कसं राहणार मी?
नाही बरोबर आहे.
हे यांचे विनोद काय करायचं आमच्यासारखा पांढरपेशी माणसांनी, तुम्ही सांगा.
ए चंचू पात्र गप्प बस. हात वर कर. माणिक मोती
माणिक मध्ये नाव गोळ्या आहेत त्या, हे बघा गोळ्या आहेत.
ए एक मिनिट, या खिशात काय बघू, या खिशात काय आहे?
चैन चैन चैन.
बाई बाई, ही तुमची चैन आहे?
नाही, ही माझी चैन नाही, हे डिझाईन नाहीये माझ्या चेनचं.
ही तुमची
ही पण त्यांनी चोरी केलेली असणार साहेब.
गौऱ्या, तू खरंच चेन चोरली आहेस?
अरे जर थांबशील का ग 2 मिनिटं? मी नाही चोरली ना ग चेन, ही माझी चेन आहे.
ए
हा हा, त्या बाजूच्या दुकानातून.
तुझी चैन आहे? कुठून घेतली? रिसीट दाखव.
रिसीट नाही, माझ्या घामाच्या पैशाने घेतली मी.
किती रुपयाला?
20 माझी चेन आहे ती.
कोणासाठी घेतलीस गौऱ्या तू ही चेन?
अगं तुझ्यासाठी घेतली ना ग चेन मी.
गौऱ्या, तू माझ्यासाठी टपरीवरून 20 रुपयाची डुप्लिकेट चेन घेतलीस गौऱ्या.
अगं मी तुला सांगणार
गौऱ्या, गौऱ्या,
एवढं एवढं 20 रुपयाच्या चेन एवढं
ए परी, ए परी,
लोकांना ओरिजिनल गर्लफ्रेंड पाहिजे असते आणि हा मला फसवतोय.
मला कळलेलं आहे तू फ्रॉड आहेस, तुझ्या पोरीला फसवलं, तूच चेन मारले.
मी नाही.
तू पोलीस स्टेशनला चल.
ऐका एक मिनिट ऐका ना माझं, मला फक्त ना सिद्ध करू द्या की मी चोर नाही म्हणून. एक संधी द्या मला प्लीज साहेब, प्लीज.
नाही साहेब नाही, एवढ्या भयानक चोराला एक संधी देणं म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी कसं बरं या जगात फिरायचं?
तुम्ही ओठांची घडी घालून जरा बाजूला बसता का?
याचं तुला सांगतो बरोबर चोरट्या.
ए तुला चान्स हवा आहे ना?
मला एक
चल, तुला दिली 2 मिनिटं, सिद्ध कर, चल पटकन, चल चल.
नाही वनी, हात जोडतो तुझ्या वनी, काकांना खरं खरं सांग ना की मी चोर नाही म्हणून.
साहेब
मी तुला केक देतो. हा केक देतो.
हा चालेल चालेल, पहिलं द्या.
हा सांगशील? हा काकांना सांग, काकांना. हा हे घे, घे बाळा, हे घे, घे. हा घे. हा
काका, हा काका आहे ना
हां हां
हा हा
तो ना इकडे संपला केक.
संपला केक, घे बाळा. हा सांग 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 सांग.
काका, हा काका आहे ना तो इकडे बसला होता आणि केक संपलाय आणि तिथून चोर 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 असा आवाज आला.
हा हा हे घे ना बाळा. हा
मी असं मान वगरून बघितलं, केक संपलाय.
या सगळं घे, काकांना सगळं खरं खरं सांग. हा सांग.
म्हणून बघितलं तर हा काका आला होता तिकडं धावत आणि तो घाबरला होता, पण हा काका इकडेच बसला होता.
बघितलं
हा काका चोर नाहीये.
हा नाही.
मग चोर कोण आहे?
हा काका.
साहेब, माझी झडती घेतली ना, याची पण झडती घ्या, याची झडती घ्या साहेब. हा चोर आहे, मी सांगतो तुम्हाला.
हा थांब, मला तुमची झडती घे.
नाही नाही साहेब, बघा माझ्यासारख्या सामाजिक आणि सामान्य माणसाची झडती येथे भर चौकात घेणं मला काही योग्य वाटत नाही. आमचा पांढरपेशी
ही चैन आहे साहेब, ही घ्या.
आता आवाज बघितलं कसं बोलला?
ओ बाई, ही चेन तुमची आहे?
हो हीच आहे, पण कोल्ड्रिंक नाही दिलं तुम्ही मला जरा.
अरे हिचं कोल्ड्रिंक.
ओ बाई, चेन मिळाली हे महत्वाचं आहे ना. ए भामट्या, सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे.
हा नाही नाही
हा तू चल पोलीस स्टेशनला चल, तुझं सगळं बाहेर काढतो.
माफ करा, सोडा ना साहेब,
पांढर पेशी काय सगळ्या
साहेब
सोडा ना साहेब.
लाल पेशी बाहेर काढतो. ओ बाई चला,
दम लागलाय, दम लागलाय.
अहो, साधी चेन आहे हो साहेब.
चला.
बघितलं? हा मी काहीच केलं नाही.
काका केक मस्त आहे, चल येतो.
काय ग? हा बाळा ये. बघितलं, मी काहीच केलं नाही, मी चोर.
गप्प बस गौऱ्या, तुम्हाला 20 रुपयाची डुप्लिकेट चेन दिलीस गौऱ्या.
अगं मी नाही दिली, राख्या मला बोलला पहिला पहिला प्यारे, पहिली पहिली बारे, नया नया 20 रुपये की चेन. भिकारे राख्या.
गप.
चेतना थांबा, चेतना चेतना, मी तुला मोठी चेन देतो.
अजिबात ऐकायचं नाही, बोल नको माझी, गप्प बस.
जास्त.